नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आजच्या या खेळामध्ये बघा आपण काही स्केलच्या सहाय्याने इथे दोन त्रिकोणांची रचना केलेली आहे. बघा बघा ही जी स्केल असते किंवा याला आपण पट्टी म्हणतो, हिच्या मदतीने आपण इथं दोन त्रिकोणाच्या आकृत्या तयार केलेल्या आहेत. तर आजच्या या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर या दोन्ही त्रिकोणामधील कोणत्याही तीन स्केल उचलून तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात आणि त्याच्यापासून आठ त्रिकोण तयार करायचे. मग हे त्रिकोण लहान मोठे असले तरी चालतील. फक्त काय करायचं आपल्याला, कोणत्याही तीन स्केल उचलून कोणत्याही दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात. तर समजलं सगळ्यांना?
हो.
तर बघा हा खेळ खेळण्यासाठी आपल्या शाळेतील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत, सर्वजण उत्सुक आहेत. तर यांच्यापैकी बघू आपण या दोन त्रिकोणाचे आठ त्रिकोण कोण करून दाखवते. तर सर्वात आधी आली बघा अक्षरा. चल बरं अक्षरा, कोणत्याही तीन पट्ट्या उचलायच्यात आणि आठ त्रिकोण बनवून दाखवायचेत. तर अक्षरा बघू आपण काय करतीये.
तीन हलवायच्या.
कोणत्याही तीन पट्ट्यांची जागा बदलायची आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात. कशाही ठेवायच्या, मात्र त्रिकोण आठ तयार झाले पाहिजेत. बघा अक्षराने एक पट्टी उचलली. अगदी सोपा खेळ आहे, मात्र याला थोडासा आपल्याला वेगळा विचार करावा लागणार आहे. तर बघू आपण कोण करतंय आता. अक्षराने दुसऱ्या पट्टीची सुद्धा जागा बदललेली. बघा काय करते अक्षर आता. आता केवळ एकच पट्टी अक्षराला चेंज करायची आहे. झाले का आठ त्रिकोण अक्षर तयार? नाही, पण अक्षराने प्रयत्न छान केला, काही हरकत नाही, पहिल्यासारख्या आकृत्या करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे लक्ष्मी. आता लक्ष्मी बघू काय करतीये. कोणत्याही तीन पट्ट्या हलवून त्यांची जागा बदलून आठ त्रिकोण तयार करायचे. लक्ष्मीने एक पट्टी हलवली बघा. पट्ट्या तुम्ही कशाही ठेवू शकतात बरं का. दुसरी पण पट्टी हलवली. आता एक पट्टी हलवायची.
लक्ष्मी बघू आता विचार करते. चल आता एकच पट्टी राहिली. काय होतंय?
येत नाही.
येत नाही. बरं, काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती करून ठेव. बघा लक्ष्मीने छान प्रयत्न केलाय. यानंतर पुढची विद्यार्थिनी अक्षरा. आता अक्षरा बघू काय करते. अक्षराने एक पट्टी हलवली, दुसरी पण हलवली, तिसरी पण हलवली. झाले का रे आठ त्रिकोण तयार?
नाही.
आठ त्रिकोण झाले नाही, काही हरकत नाही, प्रयत्न छान होता. पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे स्नेहल. आता स्नेहल बघू काय करते. स्नेहलने एका पट्टीची जागा बदलली, दुसऱ्या पट्टीची सुद्धा जागा बदलली, तिसऱ्या पट्टीची सुद्धा जागा बदलली. किती त्रिकोण झाले स्नेहल बघ बरं?
चार, पाच, सहा,
आपल्याला किती करायचे आहेत?
आठ.
आठ करायचे. बघा स्नेहलने जरासा वेगळा प्रयत्न केला, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतरची बघा पुढची विद्यार्थिनी आहे दुर्गा. आता दुर्गा बघू काय करते. दुर्गाने एक पट्टी उचलली, तिथं साईडला लावली बघा, दुसरी पण उचलली, तिसरी पण उचलली.
सर येत
पण झाले का रे दुर्गा आठ त्रिकोण तयार?
नाही. हं.
नाही, पण छान प्रयत्न होता दुर्गाचा, काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती करून ठेवा. यानंतरची पुढची विद्यार्थिनी आहे अश्विनी. आता अश्विनी बघू आपण काय करते. अश्विनी काय करायचे, तीनच पट्ट्या हलवायच्यात आणि त्याच्यापासून आठ त्रिकोण तयार करायचे. मग अश्विनीने एक पट्टी हलवली, दुसरी पण हलवली. किती त्रिकोण झालेत मोज बरं एकदा.
एक, दोन, तीन,
आणि मोठा एक चार, चार त्रिकोण तयार झाले. किती?
चार,
चार. म्हणजे आपल्याला किती करायचे आहेत पण?
आठ.
आठ करायचे आहेत. छान प्रयत्न होता अश्विनीचा पण. यानंतरची विद्यार्थिनी बघा आता राजनंदिनी. तर बघू आता राजनंदिनी काय करतीये. तीनच पट्ट्या हलायच्यात केवळ राजनंदिनी. हा बघा राजनंदिनीने एक पट्टीची जागा बदलली, दुसऱ्या पट्टीची सुद्धा जागा बदलली राजनंदिनीने.
हं.
बघा तिसरी पट्टी पण उचलली आता राजनंदिनीने. बघू आता काय करतीये. राजनंदिनीने एकावर एक पट्ट्या मार मांडल्या. आता स्टारचा आकार तयार केला राजनंदिनीने. तर राजनंदिनी किती त्रिकोण झाले मोज बरं एकदा.
एक, दोन, तीन, चार, पाच, हा एक सहा, हे सात आणि याच्या खालचा एक आठ.
हं वा वा शाबास. तर बघा राजनंदिनीने इथे बरोबर स्टारचा आकार तयार केला आणि आठ त्रिकोणाची रचना केली. कशी केली बघा, एक दोन तीन चार पाच, हा सहा, पुन्हा हा बघा हा मोठा एक सातवा आणि त्याच्या खालच्या पट्ट्याचा हा आठवा. तर अशा प्रकारे आठ त्रिकोणाची रचना राजनंदिनीने तयार केली आहे. तर राजनंदिनीसाठी एकदा टाळ्या होऊ द्या. तर मंडळी हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअरसुद्धा करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.